maharashtra त नेहमीच मुस्लिम आमदार खासदार किती याची चर्चा रंगलेली असते. लोकसंख्येचा विचार केला तर maharashtra त अंदाजे अकरा ते बारा टक्के मुस्लिम लोकसंख्या आहे. त्यामुळे त्या तुलनेत लोकप्रतिनिधी मात्र कमी निवडून येतात असं वारंवार बोललं जातं. सध्या विधानसभेत दहा मुस्लिम आमदार आहेत, तर लोकसभेवर maharashtra तून एकही मुस्लिम खासदार नाही आहे. राज्यसभेवर maharashtra तून दोन मुस्लिम खासदार आहेत, तर maharashtra विधान परिषदेतही एकही मुस्लिम आमदार सध्याच्या घडीला नाही आहे. maharashtra विधान परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच असं चित्र पाहायला मिळतंय. maharashtra विधान परिषदेतील काही आमदारांचा कार्यकाळ दोन आठवड्यांपूर्वी संपला. यामध्ये मुस्लिम समाजातून येणाऱ्या बाबाजानी दुर्राणी आणि मिर्झा वजाहत या दोन आमदारांचा समावेश होता. या दोघांच्या निवृत्तीने विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह असलेल्या विधान परिषदेतील मुस्लिम आमदारांची संख्या शून्यावर आली आहे. राज्याच्या वरिष्ठ सभागृहात एकही मुस्लिम आमदार नसण्याची ही पहिलीच maharashtra तली वेळ आहे. तसंच उद्या होत असलेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या निवडणुकीतही एकही मुस्लिम उमेदवार मैदानात नाहीये. त्यामुळे पुढील काही महिने तरी हेच चित्र कायम राहण्याची शक्यता आहे. maharashtra त विधानसभा आणि विधान परिषद ही दोन सभागृह आहेत. स्थापनेपासून maharashtra विधान परिषदेमध्ये मुस्लिम समाजाचं काही ना काही प्रतिनिधित्व राहिलेलं आहे. यंदा मात्र मुस्लिम आमदारांची संख्या शून्यावर आली आहे. एकूण अठ्ठ्याहत्तर जागा असून त्यातील काही जागा रिक्त असल्याने या सभागृहात सध्या एक्कावन्न आमदार आहेत. यावरच सपाचे आमदार रईस शेख यांनी पत्र लिहून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना लिहिलेल्या पत्रात भविष्यात मविआने मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व द्यावं अशी मागणी केली आहे. एकोणीसशे साठ पासून maharashtra तून पाचशे सदुसष्ट खासदार निवडून गेलेत. त्यापैकी मुस्लिम समाजाला अवघे पंधरा इतकेच अल्पप्रतिनिधित्व लाभलं आहे. विधानसभेत आज अवघे दहा मुस्लिम सदस्य आहेत. राज्याच्या अकरा कोटी लोकसंख्येमध्ये दहापैकी एक मुस्लिम मतदार असतानाही मुस्लिम प्रतिनिधित्वाची राज्यसभेत इतकी विदारक स्थिती आहे अशा शब्दात रईस शेख यांनी आपली खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे आता maharashtra त मतं मिळत असताना मविआकडून मुस्लिम समाजाला निवडणुकीची संधी दिली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच maharashtra विधान परिषदेमध्ये असलेली ही संख्या याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.